नवरा माझा नवसाचा 2 हा मूवी जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. परंतु एक गोष्ट सर्वांनाच खूप वेगळी वाटलेली आहे, ती ही की म्हणजे चित्रपटाचं एक गाणं देखील रिलीज झाला, चित्रपटाचा टीजरही रिलीज झाला, परंतु जेवढ्या लेवलवरती त्याची हाईप व्हायला पाहिजे होती, जेवढ्या लेवलवरती रिस्पॉन्स भेटायला पाहिजे होता, तेवढा तरी भेटताना दिसला नाही. खूप जण चित्रपटच्या गाण्याला किंवा गाणं सोडून टीजरला देखील निगेटिव्ह रिस्पॉन्स आहे ते भेटलेला आहे. मीही काही खूप चांगलं म्हणलं नाही, कारण की चित्रपटाचा कंटेंट देखील तसाच प्रकारचा समोर आला. तर आता ही एक बरोबरच गोष्ट आहे की फक्त गाण्यावरून आणि टीजरवरून आपण टोटल मूवीला देखील असं एक ब्लेम करू शकत नाही की खराबच असेल म्हणून. त्यामुळे जेव्हा मूवी रिलीज होईल तेव्हा तर आपण बघूच की कशा प्रकारचा आहे मूवी, कसा नाही. परंतु सध्या तरी ट्रेलरकडून खूप अपेक्षा आहेत, कारण की जशा प्रकारचा टीजर रिलीज झाला आणि ते डम डम डमरूचे गाणं रिलीज झालं त्यावर तर खूपच डिसअपॉइंट केलेलं आहे बघा. त्यामुळे नक्कीच वेट करू मूवी रिलीज होण्याचा आणि मूवी कसा आहे कसा नाही बघू. ओव्हरऑल तुमचं काय मत आहे याबद्दल तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये जे सांगू शकता. Thank you.